तर नमस्कार मित्रांनो, मी शिवशंभू मोबाईल शॉप अँड गिफ्ट शॉपचा ओनर. तुम्हाला दाखवतो आपला शॉप कसा आहे आणि कुठं आहे. तर हा पा पाथर्डी अ, खरवंडी पाथर्डी रोड आहे. खरवंडीपासून उजव्या साईडला एकदम जवळ शंभर मीटरावरती आपलं शॉप आहे, शिवशंभू mobile shop and gift shop. तर तुम्हाला दाखवतो आपल्या शॉपची छोटीशी अ, झलक. तर पहा, आपल्या शॉपला आल्याच्या नंतर सर्व प्रकारचे मोबाईल, गिफ्ट, स्टेशनरी सर्व काही भेटतं. तर पहा मित्रांनो, तुम्हाला आतमध्ये आल्याच्या नंतर एंट्री एकदम जबरदस्त आहे, खूप छान आहे. आता आल्याच्या नंतर आपल्याकडे सर्व प्रकारचे परफ्यूम, बॉडी स्प्रे, अत्तर, सेंट, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कंपनीचे, खूप ब्रँडेड कंपनीचे परफ्यूम वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर येतो वॉचकडं. वॉच एकदम जबरदस्त, बोट कंपनीचे स्मार्ट वॉच, नॉईस कंपनीचे स्मार्ट वॉच आणि एल जी कंपनीचे गोल्ड वॉच आणि गॅलॅक्सी कंपनीचे सकट खूप स्टायलिश वॉचेस आहेत. सगळ्या फर्स्ट कॉपीमधले आपल्याकडे वॉच अवेलेबल आहेत. रॉलेक्सपासून तर एल जीपर्यंत टोटल ऑल आपल्याकडे कंपनीचे वॉच अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर सर्व घरगुती लागणारे तर सर्व काही आपल्याला आपल्या शॉपवरती एकाच ठिकाणी, आपल्याला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. एकाच ठिकाणी आपल्या शॉपवरती सगळं काही अवेलेबल होतं आहे. तर मित्रांनो, आपण जवळपास कुठं असाल आपल्या शॉपला या, व्हिजिट द्या. आपल्याला प्रत्येक फंक्शनची पूर्ण साहित्य एकाच ठिकाणी भेटण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे फक्त शिवशंभू mobile shop and gift shop. तर मित्रांनो, तुम्ही पाहतच आहेत, तुम्ही जवळपास कुठं असाल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक आणि नोटिफिकेशन आपल्याला येऊन जातील, म्हणजे आपले इथून पुढचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच जातील. आपल्याला गाडीमध्ये लावण्यासाठी छोट्या छोट्या मूर्ती, एकदम मस्तमध्ये लाईटिंगमधले, क्लोजअपमधले व्हिडिओ किंवा लाईटमधले मूर्ती अवेलेबल होतील आपल्याकडे. भगवान बाबाच्या छोट्या मोठ्या एकदम जबरदस्त मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत. खूप खूप आणि युनिक युनिक सर्व काही. बॉम्बे टू डायरेक्ट खरवंडी ही तुमच्या सेवा करण्यासाठी आपण तत्पर आहोत. तर आपल्याला काही अजून आपल्याला काही आवश्यकता असेल किंवा लागत असेल तर आपल्या शॉपला या, व्हिजिट द्या. गणपतीचं पूर्ण डेकोरेशन आपल्याकडे आलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतोय गणपतीचं पूर्ण आपल्याकडे डेकोरेशन आहे. तर हे पहा, लाईटिंग माळापासून तीस रुपयापासून लाईट माळा आहेत आपल्याकडे, सहाशे रुपयापर्यंत लाईट माळ आहे, ते बी इंडियन, not China, फक्त इंडियन. एकदम जबरदस्त. हे बघा, क्रॉपमध्ये गणपतीच्या मागं लावायला एकदम जबरदस्त ग्रास आहे. तुमचा गणपती घरगुती असेल किंवा असा फंक्शनमध्ये मोठा असेल, एकदम जबरदस्त आणि आकर्षक दिसण्यासाठी महालक्ष्मी गौराईसाठी खूप काही वेगळे वेगळे डिफरंट डिफरंट खूप मस्त मस्त वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत. अवश्य या शॉपला या, व्हिजिट द्या. हे पहा, एकदम जबरदस्त नारळ आहे. तुम्हाला आवश्यकता असं वाटणार सकट नाही की डुप्लिकेट आहे, एकदम ओरिजिनल सारखी एकदम जबरदस्त फिनिशिंग वगैरे. खूप खास म्हणजे खूप खास तुमच्यासाठी खूप खास घेऊन आलो आहे. आपल्या शॉपला या, व्हिजिट द्या. आपल्याला गणपतीसाठी कमी स्टॉक आहे, पटकन या, आपला स्टॉक आपण घेऊन जा, परत भेटू शकणार नाही. वखर खूप प्रकारचे आहेत आपल्याकडे. दोनशे रुपयापासून वखर चालू आहे तर सहाशे सातशे रुपयापर्यंत खूप कमी पैशामध्ये एकदम जबरदस्त वखर आहेत. महालक्ष्मीच्या समोर.